amravati लोकसभेच्या जागेवरनं महायुतीमध्ये वाद पेटलाय. amravati त ही जागा शिवसेनेचीच आहे आणि आपणच लढणार असं माजी खासदार Anandrao Adsul म्हणतायत. ही जागा भाजपची नव्हती, ही जागा शिवसेनेचीच आहे, त्यावरचा क्लेम आम्ही सोडणार नाही असं अडसूळांनी म्हटलं. वाटेल ते बोलण्याची सवय Navneet राणांना आम्हाला नाही अशी टीकाही त्यांनी केली आहे.
अरे लढणार अशी जागा शिवसेनेची आहे. 8 वेळा युतीमध्ये ही जागा शिवसेनेने लढलेली आहे. हे अगदी भार सगळ्यांपासून अनंत गुढे, त्यानंतर मी, त्यामुळे तो आमचा अधिकार आहे आणि आम्ही लढणार, ते विचारायची गरज नाही.
नाही, पण दुसरीकडे भाजपचे मित्रपक्ष आणि आम्हाला पाठिंबा असं सांगणारे Navneet Rana सध्याच्या खासदार, त्या सुद्धा म्हणतात की आम्ही लढणार आहोत.
तुम्हाला माहिती आहे त्यांची सवय काय आहे ते, की वाटेल ते बोलायची सवय, तशी आम्हाला वाटेल ते बोलायची सवय नाही आहे. जे आहे, जे होणार त्याच गोष्टी आम्ही बोलतो. त्यांच्यासारख्या हे होईल, आम्ही हे करणार, आम्ही ते करणार, ह्या गोष्टी आम्ही नाही करत.
परवा ते स्टेटमेंट दिलं त्यांनी की खासदार सॉरी म्हणजे अडसूळ पितापुत्र आमचा प्रचार करतील.
आणि आता काय यात थोडीशी भाषा आपल्याला अवघड वाटेल, परंतु आपण सगळेच कपड्याच्या आतमध्ये नागडे असतो, काही लोक कपड्याशिवायही असतात नागडे. तसं एक म्हण आहे की खुदा भी डरता है. त्यामुळे यांच्यावर आम्ही काय प्रतिक्रिया द्यावी? आम्ही एका बाजूला लढणार आहोत, जागा आमची आहे, BJPची जागा नव्हती, ती BJP समजा गेली, पण आपल्याला आता माहिती मिळते परवा जरी गेली तरी तिला ती जागा मिळेल का? आम्ही आमचा क्लेम सोडणार नाही, त्यामुळे आम्ही लढणार, मग कुठल्याही परिस्थितीत आम्ही लढणार.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.